नमस्कार. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, अर्जुना ऑफिसला निघालेलाच असतो, तितक्यातच सायली तिथे येते आणि अहो असा आवाज देते. अर्जुना लगेचच मागे वळून पाहतो तर तिथे सायली असते. अर्जुन प्रेमाने सायलीजवळ पाहू लागतो. सायली ही प्रेमाने सा अर्जुनजवळ पाहते आणि धावतच पुढे येते. तरी अर्जुन बोलतो, अहो काय झालंय? तरी सायली ही जरा दचकते आणि बोलू लागते, काही नाही. तरी अर्जुन बोलतो, मग एवढा धावत पळत काय येत आहे? तरी सायली बोलते, काही नाही हो, नीट जा ऑफिसला एवढंच सांगायला आली. तरी अर्जुन हा सायलीजवळ पाहतच राहतो. तरी सायली त्यांना बाय करत असते. तरी अर्जुन मनाशी विचार करतो, मी सायली अशा का वागतायत आणि मी ऑफिसला जातोय म्हणून ते एवढ्या का खुश आहेत? आजपर्यंत असं कधी झालंच नाही, पण असेल सर्वांसमोर प्रेमाचं नाटक मस्त जमतं यांना. असं बोलून अर्जुनही तिला बाय करतो आणि बोलू लागतो, हो तुम्ही पण स्वतःची काळजी घ्या हा. असं बोलून दोघंही एकमेकांना बाय करत असतात. मात्र सायलीचा लक्ष फक्त अर्जुनजवळ असतो. अर्जुन मात्र ऑफिसला निघून गेलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, नागराजा साक्षीला भेटण्यासाठी येतो. त्यावेळी तो साक्षीला बोलू लागतो, रविराज किल्लेदार आता तुझी केस नाही लढणार आहेत. हे ऐकून साक्षीला धक्काच बसतो. साक्षी बोलू लागते, पण का, असं का करणार आहेत ते? त्यावेळी ती बोलू लागतात, मग काय करणार ते? तुझ्या बापाने काय केलं? इतके वर्षे गुन्हा केला आणि आता तो जेलमध्ये आहे आणि पकडलाही गेला, तेच कारण आहे. त्यांनाही वाटत असेल की तूही गुन्हेगारच आहेस. त्यावेळी साक्षी बोलते, पण हे काय चाललंय? मला ह्या गोष्टी सगळ्या महागात पडू लागल्या आहेत. हुकमाचा एक एक एका हातातून निष्ठच चालला आहे. वाईट बातम्या वाईट बातम्या ऐकून ऐकून मला कंटाळा आला आहे. एका पाठोपाठ एक वाईट बातम्याच येत आहेत. आणि तवी सायली खूप पॅनिक झालेली असते. तवी नागराज बोलू लागतो, एवढं पॅनिक होऊन नाही चालणार साक्षी. तवी साक्षी बोलू लागते, मग काय करू, काय करायचं आहे मी ते तरी सांगा. मी साक्षी ही नागराजला बोलू लागते, त्या आश्रमाच्या केसमधून मला बाहेर काढणारा एकमेव वकील हा एकच होता, रविराज किल्लेदार, आणि तो सुद्धा आता केस लढणार नाही. मग माझी केस कोण लढणार आहे? मला कोण या केसमधून बाहेर काढणार आहे? माझा विश्वास कोण संपादन करू शकतं? कारण विलास केस मर्डरमध्ये मी निर्दोष सुटूच शकत नाही, कारण माझी केस कोण घेणारच नाही. तितक्यातच तिथे चैतन्य येतो आणि बोलतो, का नाही घेणार आहे? मी लढणार आहे तुझी केस. हे ऐकून नागराज आणि साक्षी चैतन्याजवळ पाहतच बसतात. तरी चैतन्य ह्या साक्षीला बोलू लागतो, एक लक्षात ठेव, लोकांनी कितीही तुझ्यावर अविश्वास दाखवला तरी माझा पूर्ण विश्वास आहे तुझ्यावर. विलास मर्डर केसमध्ये तू निर्दोष आहेस हे मला माहिती आहे आणि अख्ख्या मी जगाला सिद्ध करून दाखवणार. ते ऐकून नागराज त्याच्याजवळ पाहतच राहतो. तर साक्षी त्याला मिठी मारत बोलू लागते, खरंच चैतन्य thank you, तू नसतास तर मी काय केलं असतं रे. असं बोलून ती इमोशनल होण्याचं नाटक करत असते. तर हे सगळं पाहून नागराज मनाशीच बोलू लागतो, काय चाललं हिचं? अगं साक्षी, तू आता तर पूर्णपणे अडकणार आहेस, कारण अर्जुनच्या समोर याची निभाव लागणार आहे का? अर्जुन ह्याला चांगलाच सोडून काढेल. आणि नागराज हसतच म्हणू लागतो, आता तुझी जन्मठेप पक्कीच आहे. तर दुसरीकडे सायली मात्र स्वतःच मोबाईल हातात घेऊन आरशामध्ये पाहून हसत असते. त्यावेळी तिला अर्जुनची आठवण येत असते. अर्जुनसोबतचे घालवलेले क्षण तिला आठवू लागतात. त्यावेळी ती अहो असंच म-, मनातल्या मनात बोलू लागते आणि ती मोबाईलमध्ये अर्जुनचं नाव अहो या नावाने सेव्ह करते. त्यावेळी ती मोबाईलजवळ पाहून बोलू लागते, आता मला यांनी जर कॉल केला तर मग स्क्रीनवर अहो असंच नाव दिसणार आहे ना?
मग मी त्यांना आता फोन करू की ते मला फोन करतील? पण ते आता मला फोन का करतील? असं बोलून अर्जुनला तिने अहो असा मोठ्यानेच आवाज दिलेला असतो. ते सगळे क्षण आठवू लागतात आणि ती स्वतःच मनाशी खूप खुश असते आणि हसतही असते. तिला काय करावं हेच कळत नसतं. तर दुसरीकडे अर्जुन हा ऑफिसच्या कामांमध्ये बिझी असतो. त्यावेळी सायलीही बोलू लागते, मी ह्यांना मेसेज करू शकते ना? त्यावेळी ती मेसेज करते, अहो मला प्लीज फोन करा. मात्र अर्जुनचा फोनजवळ लक्ष नसतो. तो महत्त्वाच्या केसमध्ये क्लायंटसोबत बिझी असतो. त्यावेळी सायलीही अर्जुनच्या फोनची वाट पाहत असते. त्यावेळी ती म्हणू लागते, पण यांनी मला अजून कसा नाही फोन केला? त्यावेळी तिच्या मनात विचार येतो, जर मी यांना फोन केला तरीसुद्धा स्क्रीनवर अहो असंच नाव येणार आहे, मग त्यांना मीच फोन केला तर? असं विचार करून ती अर्जुनला फोन करायला घेते. ती वारंवार अर्जुनला फोन करत असते आणि स्वतःच गोल गोल फिरत असते आणि ते मोबाईलजवळ पाहत असते. अर्जुनचा मात्र फोनवर बिलकुल लक्ष नसतो. तो आपल्या क्लायंटसोबतच त्या केसबद्दल डिस्कस करत असतो. त्यावेळी क्लायंट ही घडलेली सगळी घटना अर्जुनला सांगत असतात. त्यामुळे अर्जुन हा मोबाईलजवळ पाहतही नाही. तर सायली ही अर्जुनला वारंवार फोन करत असते. तितक्यातच क्लायंटच्या कामासाठी अर्जुन मोबाईल हातात घेतो तर पाहतो तर अर्जुनला भरमसाठ सायलीचे मिस कॉल दिसतात आणि मेसेजही दिसतो की प्लीज मला कॉल करा. त्या अर्जुन हा क्लायंटला बोलतो, प्लीज जरा महत्त्वाचं काम आहे, असं बोलून तो बाजूला येऊन सायलीला फोन करतो. तरी सायली मात्र त्या फोनजवळ पाहतच बसते. ती अर्जुनचा काही फोन रिसीव्ह करत नाही. तरी अर्जुन मात्र खूप घाबरून गेलेला असतो. त्यावेळी तो बोलत असतो की काय झालं असेल घरी, कोणाला आज बरं नसेल का, कोणी आजारी असेल का? मात्र सायलीला ह्याचं काहीच पडत नसतं. ती फक्त आणि फक्त अर्जुनच्या फोनजवळ पाहत असते आणि एकटीच बोलत असते, अहोंचा फोन आला, अहोंचा फोन आला. तर मी अर्जुन बोलतो, मिस सायली प्लीज फोन उचला. तितक्यातच फोन कट होतो. त्यावेळी सायली बोलू लागते, अहोंचा फोन कट झाला, आता मी काय करू? तितक्यातच पुन्हा एकदा अर्जुन तिला फोन करतो. त्यावेळी सायली फोन उचलते आणि बोलते, अहो बोला ना. त्यावेळी अर्जुन बोलतो, मिस सायली काही प्रॉब्लेम झाला आहे का? पूर्णाजीला बरं नाही आहे का? डॅडला बरं नाही आहे का? की आईला बरं नाही आहे? प्लीज आत्ताच्या आत्ता अश्विनला तिथे बोलवून घ्या. सायली मात्र गोंधळून जाते. तरी अर्जुन बोलतो, काय झालं आहे बोला ना. तरी सायली बोलते, नाही असं काहीच घडलं नाही आहे. तरी अर्जुन बोलतो, जर असं काही घडलंच नाही मग तुमचे एवढे फोन का आले आहेत मला आणि तुम्ही फोन करा असा मेसेज का केला आहे? तरी सायली ही स्वतःच्या डोक्याला हात मारते आणि बोलू लागते, काय हे मी वेड्यासारखं करून बसली. तरी काय बोलावं हे सायलीला सुचत नाही. तरी अर्जुन वारंवार विचारत असतो, अहो मिस सायली बोला ना, नक्की काय झालं आहे, काही प्रॉब्लेम आहे का, मी आत्ताच्या आता येऊ का घरी? तरी अर्जुनला सायली बोलू लागते, नाही नाही प्रॉब्लेम असा काही नाही, अहो माझ्या लक्षात आलं की आपलं लाईट बिल भरायचं राहिलं. तरी अर्जुन बोलतो, लाईट बिल? आणि त्या लाईट बिलासाठी तुम्ही मला फोन केला आहे? अहो मी ऑफिसमध्ये आहे, महत्त्वाची कामं आहेत आणि त्या लाईट बिलासाठी. तरी अर्जुनला सायली बोलू लागते, हो विसरलात तर. तरी अर्जुन बोलतो, मी आयुष्यात विसरू शकत नाही, असं बोलून अर्जुन फोन कट करतो. तरी अर्जुन बोलू लागतो, मी सायलींचं काय चाललंय, पण असो मला आता विचार करायला वेळ नाही. तर दुसरीकडे काहीतरी पार्सल आलेलं असतं. त्यावेळी सायली ते पार्सल घेते आणि खूप खुश झालेली असते.
तर पाहायला मिळतं की साक्षी ही महिपत शिकरेंना भेटण्यासाठी आलेली असते. ते महिपत शिकरे विचारू लागतात, काय गं, तू जेव्हा जेव्हा मला भेटायला येतेस त्यावेळी तुझ्या बार चेहऱ्यावर काय फक्त बारात वाजलेले असतात का? तवी साक्षी बोलू लागते, मग काय करू अण्णा, मी हसत येऊ का? अण्णा तुम्ही कसे आहात असं विचारू का? अहो आनंद व्हावा अशी एकही घटना घडत नाही आहे. जे घडतायत ते फक्त आणि फक्त बॅड न्यूजच असतात. तवी अण्णा तिला बोलू लागतात, अगं काय झालं ते तरी सांग. त्यावेळी ती बोलू लागते, काय होणार आहे, रविराज किल्लेदारनी आश्रम मर्डरच्या केसमधून आपलं अंग काढून घेतलं आहे. विलासचा खून मी केलाच नाही यावर त्यांचा विश्वासच बसत नाही. ते ऐकून शिकरेंना धक्काच बसतो. ते बोलू लागतात, हे काय चाललंय नक्की? त्यावेळी ती बोलू लागते, मग वाईट बातमीच आहे ना, आणि यापेक्षाही एक मोठी वाईट बातमी, माझी केस लढायला एक वेगळाच व्यक्ती तयार झालाय, कोण असेल माहिती आहे का? त्यावेळी शिकरे बोलू लागतात, हो ना, तुझं माकड, तुझी चावी, अजून कोण असणार? त्यावेळी ती बोलू लागते, मग आता काय करू मी? अर्जुनसमोर त्याचा निभाव लागणार आहे का? आणि समजा त्याचं जर मित्रप्रेम उगा उफाळून आलं तर माझं काय होणार आहे? मला तर अण्णा असं दिसायला लागलं आहे ना की तुमच्यानंतर मी सुद्धा इथे या जेलमध्येच नंबर लावणार. त्यावेळी ते बोलू लागतं, हे बरं आहे, तुझ्यामुळे मी इथे जेलमध्ये सडतोय. तू त्या सायलीला किडनॅप केलं नसतं तर मी आज जेलमध्ये असलोच नसतो, आणि तू आता बोलतेस की मलाच वाचवा. तुम्ही अण्णांना साक्षी बोलू लागते, अहो अण्णा असं का बोलताय तुम्ही, काहीतरी सुचवा ना तुम्ही. तर महिपत शिकरे हे साक्षीला बोलू लागतात, अगं तुझा बाप फक्त जेलमध्ये गेलाय, खपला नाही आहे, पुरून उरणार सगळ्यांना, आणि मी एकदा जर बाहेर आलो ना तर अर्जुनला दाखवतो काय चीज आहे मी ते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सायली ही अंथरूण वगैरे नीट करत असते. तवी अर्जुना सायलीजवळ पाहतच असतो. तवी अर्जुना सायलीला न राहून विचारतो, मी सायली तुम्हाला काही झालंय का? मी मगापासून पाहते तुम्ही जरा नर्वसच दिसताय आणि मी सकाळपासून बघते तर तुम्हीच वेगळ्याच वागताय, नक्की काय चाललंय तुमच्या मनात? तवी सायली बोलू लागते, काही नाही, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तवी अर्जुन खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. तवी अर्जुना सायलीला बोलतो, प्लीज सांगा ना काय झालंय? तवी सायली ही बाचकतच बोलते, मी तुम्हाला आजपासून सर असं नाही बोलणार. तवी अर्जुन बोलतो, का, काय झालंय? तवी सायली बोलू लागते, मी आता तुम्हाला नेहमी अहोच बोलणार, असं ती पटकन बोलून मोकळी होते. तवी अर्जुन बोलतो, काय झालंय नक्की? तवी सायली बोलते, काही नाही, सहजच, हे सर वगैरे म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला अहोच बोलेन. हे ऐकून अर्जुनला धक्काच बसतो. अर्जुन सायलीला बोलू लागतो, कोणी काही बोललंय का तुम्हाला? नक्कीच काहीतरी झालं असेल. तवी अर्जुना सायलीला विचारतो, आईने ऐकलंय का सर वगैरे बोलताना, किंवा अस्मिताईने वगैरे काही गोंधळ घातलाय का, की पूर्णाजीने? त्यावेळी सायली बोलते, अहो तुम्ही शांत व्हाल का, असं काही घडलं नाही आहे, पण मलाच मनापासून वाटते की आता तुम्हाला अहो बोलावं. तवी अर्जुन बोलतो, पण तुम्ही तसंही बोलतच होता. तवी सायली बोलते, हो बोलत होते, पण कधी कधी बोलत होते, पण आता मी तुम्हाला नेहमीच बोलणार आहे. ते ऐकून अर्जुन बोलतो, पण का? तवी अर्जुनला सायली बोलू लागते, ते अहो वेगळं होतं आणि हे वेगळं. तवी अर्जुन बोलतो, शब्द तर एकच आहे ना, मग त्यात वेगळं काय आहे? तवी सायली लाजूनच शांत होते आणि बोलते, नाही मी सहजच बोलून गेले, पण यानंतर मी अहोच बोलेन, चालेल ना?
तितक्यातच अर्जुन विचार करून काही बोलणारच त्यावेळी सायली बोलते, मला काम आहे, असं बोलून ती निघून जात असते. मात्र ती तिथेच उभी असते. त्यावेळी अर्जुनही तिच्याजवळ प्रेमाने पाहतो. सायली निघून गेल्यानंतर अर्जुन बोलतो, किती छान वाटतंय ना अहो. अहो हे मला पहिल्यापासूनच आवडत होतं. मला अहो तुम्ही जे बोलता ते खूप आवडतं. एवढंच नाही तर तुम्हीच मला खूप आवडतात, असं बोलून तो उशी जवळ घेतो आणि बोलू लागतो, मिस सायली, माझं खरंच तुमच्यावर प्रेम आहे, पण जेव्हा जेव्हा मी काहीतरी सांगायला जातो तेव्हा ही गडबड होऊनच बसते. मी कसं सांगायचं आणि कधी सांगायचं हेच मला कळत नाही, पण मी नक्कीच सांगणार आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं तन्वी ही रडण्याचं नाटक करत असते. तवी रविराज सर येताच ती मुद्दामून मोठमोठ्याने रडू लागते. तवी रविराज सर तिला विचारतात, तन्वी बाळा काय झालंय, का अशी रडतेस? त्यावेळी ती प्रतिमाच्या फोटोसमोर उभी असते. त्यावेळी रविराज सर तिला विचारतात, काय झालं, तुला आईची आठवण येते का? त्यावेळी तन्वी बोलते, हो येते. त्यावेळी रविराज सर बोलतात, फक्त आठवण येत नसेल, काहीतरी कारण नक्कीच असेल. मात्र तन्वी मुद्दामहून नाटक करत बोलते, नाही बाबा असं काहीच नाही. त्यावेळी रविराज सर बोलतात, नाही काहीतरी कारण आहे, प्लीज मला सांग, त्याशिवाय तू अशी शांत नाही राहणार आहेस. त्यावेळी ते बोलू लागतात, प्लीज सांग ना तन्वी बाळा काय झालंय? त्यावेळी ती बोलू लागते, पण बाबा मला या घरात वाद नको आहेत, म्हणूनच मी शांत आहे. त्यावेळी रविराज सर बोलू लागतात, नक्की काय झालंय सांग ना, अर्धवट नको बोलूस. त्यावेळी ती बोलू लागते की दुर्दैवाने कितीतरी वर्ष मी माझ्या घरापासून लांब होते, पण मी या घरात आता आले आहे, ते नागराज काकांना आवडलं नाही आहे का? कारण मी तुमच्यासमोर असताना ते माझ्यासोबत छानच वागतात, पण तुम्ही गेल्यानंतर ते खूप चिडचिड करतात. आज तर मी काहीच केलं नव्हतं, फक्त रिमोट बाजूला ठेवला होता. त्यावेळी ते माझ्यावर खूप चिडले आणि मला बोलू लागले, कुठले कुठल्याही गोष्टीला हात लावायचा नाही. ते ऐकून रविराज सरांना धक्काच बसतो. तेव्हा ते बोलू लागतात, अगं तन्वी, मग तू हे मला अगोदर का नाही सांगितलं? तू एवढे दिवस हे सगळं सहन करत राहिलीस का? त्यावेळी ती बोलू लागते, बाबा मी काहीही सहन करायला तयार आहे, आपलं घर आपल्याला फोडायचं नाही आहे, आपण एकत्र राहायचं आहे. त्यावेळी रविराज सर बोलतात, नाही, माझ्या मुलीशी असा वागला मी सहन नाही करू शकत, मला त्याला जाब विचारावाच लागेल. रविराज सर विचारायला जातील इतक्यातच तन्वी म्हणजेच प्रिया बोलू लागते की नाही बाबा, माझी तुम्हाला शपथ आहे, तर मी काही विचारणार नाही, कारण हे आपलं घर आपल्याला एकत्र ठेवायचं आहे, मला असं घर तोडायचं नाही आहे. त्यावेळी रविराज सरांना तिचं कौतुक वाटू लागतं. त्यावेळी ते बोलू लागतात, खरंच बाळा तू हे घर जोडून ठेवशील, कधीच या घराला तडा जाऊ देणार नाही, असं बोलून तिला जवळ घेतात. त्यावेळी ती बोलू लागते, अरे किल्लेदार, तुझं घर सोडायला मी काही डोक्यावर पडली आहे का? नाही त्या नागराजाला एक ना एक दिवस घराच्या बाहेर काढलं तर बघच राहा, आणि मी अशी व्यवस्था करेन की तू लात मारूनच त्याला बाहेर काढणार आहेस. हे सगळं त्याने केलेलं नाटक असतं. मात्र रविराज सरांचा तिचा पूर्ण विश्वास असतो. तर दुसरीकडे अर्जुना ऑफिसचं काम करत असतो. तितक्यातच त्याला मेसेज येतो आणि अपडेट येतं की आता साक्षी शिकरेची केस ही रविराज किल्लेदार लढणारच नाही आहेत. हे ऐकून अर्जुन खूप खुश होतो आणि सायलीला ते सांगतो. ही न्यूज ऐकून सायली खूप खुश झालेली असते. त्यावेळी ती बोलू लागते, मला वाटलंच होतं रविराज सर ही केस नाहीच लढणार, साक्षी शिकरेचा खरा चेहरा त्यांना समजलाच असेल. महिपत शिकरेच्या निमित्ताने साक्षीचा खरा चेहरा त्यांच्यासमोर आला, पण प्रियाने खोटी साक्ष दिली हे पण आपल्याला त्यांच्यासमोर आणावंच लागेल. आणि ज्यावेळी त्यांच्यासमोर हे सत्य बाहेर येईल ते त्यावेळी ते आपल्या मुलीलाही माफ करणार नाही. त्यावेळी अर्जुन बोलू लागतो, आपण पुरावे शोधण्याचा खूप प्रयत्न केला पण आपल्यासमोर फक्त निराशाच आली.
तेव्हा अर्जुनला सायली बोलू लागते, वेळचं कारण वेगळं होतं, कारण महिपत शिकरे हा फक्त साक्षीची साथ देत होता आणि तिच्या पाठीशी डोंगरासारखा साम उभा होता आणि त्यामुळे हे सगळं घडत होतं. पण आता तसं नाही आहे ना, महिपत शिकरे तर जेलमध्ये आहे, त्यामुळे आपल्याला पुरावे शोधायला एकदम सोपं होणार आहे. त्यावेळी ती बोलू लागते, सगळ्यांना वाटत होतं की ते धुतल्या तांदळासारखे आहेत, पण आता तुम्ही त्यांना योग्य ठिकाणी ठेवलं आहे आणि आता आपल्याला पुरावे शोधावेच लागेल. तवी अर्जुनही बोलू लागतो, बरोबर बोलताय मी सायली, आता आपल्याला पुरावे शोधणं अगदी सोपं जाणार आहे आणि आपण हे आता काम नक्कीच चालू करणार, आपली कामं आता स्पीडमध्ये होणार आहेत. हे ऐकून सायली खूप खुश होते. तवी ते पुरावे कसे शोधायचे याच्यावर विचार करू लागतात. तवी अर्जुनला सायलीची साथ मिळत असते. सायली बोलते, आता आपण दोघांनी मिळून ते सगळे पुरावे शोधायचे आहेत. तवी सायली अर्जुनला बोलते, मी हे सगळं आवडते आणि खाली निघून जाते. तर अर्जुनही सायलीजवळ प्रेमाने पाहू लागतो. तर पुढील भागात पाहायला मिळतं, सायली आणि अर्जुन प्रियाला मुद्दामहून फोन करतात आणि बोलू लागतात, ज्यावेळी आश्रमामध्ये खून झाला त्यावेळी मी तिथे समोरच होतो, त्यामुळे सगळे पुरावे माझ्याजवळ आहेत, पुरावे जर हस्तगत करायचं असेल तर येऊन भेटावं लागेल. हे ऐकून प्रिया मात्र घाबरून गेलेली असते. अर्जुनने वेगळा आवाज काढल्यामुळे प्रियाला काही त्याला ओळखता येत नाही. तर अर्जुन आणि सायली खूप खुश झालेले असतात. प्रिया भेटायला तयार झालेली असते. तर ज्या ठिकाणी प्रियाला बोलवलेलं असतं त्या ठिकाणी अर्जुन आणि सायली आलेले असतात. मात्र अर्जुन आणि सायली एका झाडामागे लपून राहतात आणि त्या ठिकाणी दुसराच माणूस उभा केलेला असतो. प्रिया मात्र घाबरूनच ते पुरावे नष्ट करण्यासाठी आलेली असते. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.